चांगल्या चांगल्या सदस्यांना तुम्ही प्लीज सपोर्ट करा, वोट करा आणि त्यांनाच पुढे घेऊन जा. निक्की, फक्त आरडाओरडा करून काही होत नाही, काही होत नाही. इज्जत करा आणि शेवटी काय करता? शेण खाता. अगोदर शेण खूप खाता खाता खाता, नंतर काय करता? सॉरी म्हणता, बस एवढंच. माफ करणारे चांगले लोक आहेत त्यामुळे. आणि ते जर चांगले नसतील, त्यांनी माफी नसतील, माफी ठीक आहे आता ते देतील, पण महाराष्ट्राचं काय? ते मोठ्या मनाचे आहेत, त्यांनी दिली माफी, महाराष्ट्राचं काय? महाराष्ट्र माफ करणार आहे? तुम्ही बाहेर आले तुम्हाला सोडणार आहे महाराष्ट्र? बघू काय होतं तुम्ही बाहेर आल्यानंतर. मी तर तीच वाट पाहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये ना सगळ्यांनी तिला नॉमिनेट करायला पाहिजे होतं आणि करतीलच, मला तर तीच इच्छा आहे, करायलाच पाहिजे. या बी टीम एवढं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ना, एकाच्या म्हणजे कोणा एकाला बोलले तर सगळेजण अंगावर जायला पाहिजे. ही यांच्यामध्ये ही मूर्ख लोक ते करत नाहीयेत, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. पण असो, आता भाऊच्या धक्क्यावरती भाऊ जे जे धक्के देतील ना, मला तेच पाहायची आतुरता आहे. शनिवार रविवार जे पाणउतारा.